नागपूर शहर हादरवणारी एक गंभीर घटना समोर आली आहे. भरधाव ट्रकच्या धडकेत तरुणाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून त्याच्या सोबती गंभीर जखमी झालाय. निष्काळजीपणाने वाहन चालविणाऱ्या ट्रक चालकाविरोधात यशोदानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नागपूर शहरातील यशोधरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी रात्री एक भीषण अपघात घडला. फिर्यादी भक्तराज राऊत यांचा मुलगा बादल राऊत वय वर्ष एकोणतीस आणि त्याचा मित्र संदीप धानपुरे वय वर्ष एकोणतीस हे दोघे मोटरसायकलवरून जात होते. मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणपन्नास सी पी पंधरा एकवीस ही चेतना किड्स शाळेसमोर रिंग रोडने बिग मार्केटच्या दिशेने जात असताना भरधाव ट्रक क्रमांक एम एच एकतीस एफ सी तीस सत्याहत्तरने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोघे गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान बादल राऊत याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले, तर त्याचा मित्र संदीप धारपुरे याच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. अपघाताची माहिती मिळताच यशोधरा पोलीस घटनास्थळी दाखल झाली. फिर्यादीच्या तक्रारीवरून ट्रक चालकाविरोधात भारतीय दंड संहिता कलम तसेच मोटर वाहन कायद्यातील कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सावरकर करीत आहेत.
संदीप धारपुरे व त्याचा मित्र बादल अ, श्रीराम अ, राऊत हा अ, बेसावरून कोराडी मंदिर देवदर्शनाकरता जात असता कळमना रोड अ, चेतन चेतना किड्स अ, शाळेसमोर रिंग रोड समोर अ, जात असताना पाठीमागून येणाऱ्या भरधाव व निष्काळजी अ, पणे चालवणारा ट्रक चालक क्रमांक एम एच एकतीस A F C A F तीस सत्याहत्तर हा लोडिंग ट्रक होता, ज्यामध्ये गिट्टी भरून होती. यांनी या चालकाने चालक क्रम चालकाचे नाव आहे गणेश चंद्रभान कुशराम, वय सत्तावी सदोतीस वर्ष, राहणार चिचभवन. याने आपल्या ने भरधाव निष्काळजीप्रमाणे वाहन चालवून टू व्हीलर याला धडक मारली. त्यामध्ये गाडी स्लिप होऊन बादल भक्तराज राऊत वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गजानन मंदिर, माडगीनगर, पोलीस ठाणे हुडकेश्वर याचा जागीच मृत्यू झाला. आणि स सोबती जो होता संदीप धारपुरे हा बाजूला फेकल्यामुळे अ, त्याला जास्त मार लागला नाही आहे. त्याचा उपचार अ, मेयो हॉस्पिटल या ठिकाणी सुरू आहे. आरोपीला अ, आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि योग्य ती कारवाई केलेली आहे.
भरधाव आणि निष्काळजीपणा वाहन चालकांच्या हातून कित्येक निष्पाप नागरिकांचे प्राण जात आहेत. नागपूरच्या रिंग रोडवर वारंवार अपघात होत असल्याने पोलीस प्रशासनासमोर आता मोठे आव्हान उभे राहिले आहे. या अपघाताप्रकरणी दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी परिसरात होत आहे.